नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. कसे आहात सर्वजण? आशा करतो चांगले असाल. पी वाय क्यू चं जे सेशन आहे, या अगोदरचं सेशन आपण तुमच्यासाठी आणलेलं आहे, जिथे दहा ते बारा प्रश्न तुमच्यासमोर ठेवले होते आपण, आणि त्यामध्ये आतापर्यंत आलेल्या टी सी एसच्या पी वाय क्यूच्या आधारे आपण कर्तरी, कर्मणी, भावे प्रयोगाच्या ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत, टिप्स आहेत, त्या तुमच्यासमोर ठेवल्या. तुमच्यासाठी एक तक्ता बनवून देण्यात आला होता. त्या तक्त्यामध्ये कर्मणी आणि भावेमधला जो फरक आहे, त्याचे जे सबटाईप आहेत ते भावे प्रयोगाचे आपण त्याचं विश्लेषण केलं होतं. कस कुठल्या पद्धतीनं भावे प्रयोगामध्ये आणि कर्मणी प्रयोगामध्ये असलेले सबटाईप याच्यामध्ये आपल्याला फरक करता येतो, त्यांना लक्षात ठेवता येतं, हे सगळं मी तुमच्यासमोर ठेवलं होतं. जर आपण या अगोदरचा पी वाय क्यू एक नंबरचं सेशन जर पाहिलं नसेल प्रयोगाचं, तर ते सेशन नक्की पहा, जेणेकरून आताचं दुसरं सेशन तुमच्या तुम्हाला समजण्यास सोपं होईल. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास कराळे, जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे मी कार्यरत आहे आणि दोन हजार तेवीसच्या सरळ सेवेच्या जाहिरातीमध्ये मी हे पद मिळवलेलं आहे. आणि तुमच्यासाठी खास करून विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण प्रयोग हा चॅप्टर घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला जास्त वेळेमध्ये न गुंतवून ठेवता आपण डायरेक्ट आता प्रयोग या चॅप्टरकडे वळूया, जेणेकरून आपला वेळ जाणार नाही आणि विद्यार्थ्यांना समजायला सोपं जाईल. चला, आता पहिला प्रश्न जो आहे आपला, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. कुठला प्रश्न आहे? तर राघवनं, त्या अगोदर मी परत एकदा जो तक्ता आहे तो तक्ता तुमच्यासोबत शेअर करतो. सर्वप्रथम तुम्ही काय करणार मित्रांनो, तुम्हाला प्रयोग या चॅप्टरमध्ये हा जो तक्ता आहे या तक्ताला वारंवार लिहून काढायचा आहे. आता मी लिहून का म्हणतोय, कारण की लिहिण्याने तुम्हाला तो तक्ता समजून जाईल. तुम्ही जितकं लिहाल त्याला तितका तो तक्ता समजून जाईल. आणि मग हा सबटाईप याचा आहे का, तो सबटाईप त्याचा आहे का, हे तुमचं जंबल होणार नाही, तुमच्या तो लक्षात राहील. त्यामुळं तक्ता लिहून घ्या मित्रांनो. मग प्रयोगाचे तीन प्रकार आहेत, एक आहे कर्तरी, एक आहे कर्मणी आणि दुसरं आहे तिसरं आहे भावे. बरोबर का नाही मित्रांनो? हे तीनच आहेत ना. सकर त्यानंतर कर्मकर्तरी नवीन कर्म सॉरी कर्म भाव संकर संकर जो प्रयोग आहे त्या संकर प्रयोगापर्यंत आपण पुढच्या सेशनमध्ये वळणारच आहोत. त्या अगोदर कर्ता कर्म क्रियापद कसं बाजूला काढायचं, प्रत्येक प्रयोगाची ट्रिक काय आहे हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण सुरुवातीला या तीनकडे पाहणार आहोत. मग कर्तरी प्रयोगाचे मित्रांनो तुम्हाला दोनच फरक पाहायला भेटतात, दोनच विभाग पाहायला भेटतात. एक आहे सकर्मक, एक आहे सकर्मक. मग यामध्ये तुम्हाला इथं कर्म वाक्यात प्रेझेंट दिसतं, प्रेझेंट. मी आता इथे इंग्लिशमध्ये लिहितो, कर्म तुम्हाला वाक्यात प्रेझेंट दिसतं म्हणजे कर्म तिथं उपस्थित असतं. आणि अकर्मक म्हणजे आता या शब्दामध्येच लपलेलं आहे, अकर्मक म्हणजे जिथं कर्म नाहीये मित्रांनो. मग इथं तुम्हाला कर्म कसं दिसल, इथं ॲबसेंट दिसल. कर्म कसं दिसल, ॲबसेंट दिसल मित्रांनो. आता कर्मणी प्रयोगाकडे येऊ. कर्मणी प्रयोगाचे दोन टाईप पडतात. आता इथं सकर्मक आणि अकर्मक पडेल का? मुळात कर्मणी प्रयोगच कर्मावर डिपेंड असतो. इथं कर्म धातुरपेश असतो, कर्मानुसार क्रियापद बदलत असतं, क्रियापदावर कर्माची मालकी असते. तो म्हणतो मी इथं सर्वसर्व आहे, फोकस माझ्याकडे राहू द्या, मी कर्म आहे. कर्मानुसार इथं क्रियापद बदलतं. म्हणून इथं काय असतं, दोन टाईप पडतात मित्रांनो. इथं प्रयोगाचे दोन टाईप पडतात. एक मिनिट हा, हा इथं आहे एक प्रधान कर्तुक. काय? प्रधान कर्तुक आणि गौण कर्तुक. प्रधान कर्तुक आणि गौण कर्तुक. मित्रांनो हे दोन फरक तुम्हाला लक्षात ठेवायचे. तर कर्मणीचे असे दोन टाईप पडतात. मग प्रधान कर्तुक मध्ये काय आहे आणि गौण कर्तुक मध्ये काय आहे ते पाहणार आहोत. मग जिथं गौण कर्तुक येत असतं ना तिथं सब टाईप पडत असतात मित्रांनो. मग कर्मणी प्रयोगाचे जे सब टाईप आहेत, एक आहे समापन, दुसरा आहे पुराण, तिसरा आहे शक्य आणि चौथा आहे नवीन कर्मणी. नवीन कर्मणी. तक्ता मित्रांनो, कर्म प्रयोग लक्षात ठेवायचा असेल तर तक्ता खूप महत्वाचा आहे. तुम्ही तक्ता लक्षात ठेवा, प्रयोग तुमच्या लक्षात राहील. मग समापन कर्मणी, आता हे कर्मणी कर्मणी आहे पहा, समापन कर्मणी, पुराण कर्मणी, शक्य कर्मणी, नवीन कर्मणी आणि याला आणखी एक नाव आहे कर्म कर्तरी. कर्म कर्तरी. ठीक आहे मित्रांनो, कर्म कर्तरी. मग भावे प्रयोगात काय, भावे प्रयोगाचे दोन टाईप पडतात. एक आहे <coughs> सकर्मक भावे एक आहे सकर्मक भावे, दुसरं आहे अकर्मक भावे. मग अकर्मक मध्ये काय, कर्म प्रेझेंट नाही, बरोबर ना मित्रांनो, अर्थ त्याचा तोच होतो. मग सकर्मक भावेमध्ये सबटाईप दिसत नाहीत. अकर्मक भावे, जिथं अकर्मक भावे येतो ना, जिथं अकर्मक येतं ना तिथं सबटाईप पडतात तुम्हाला. मग एक प्रधान कर्तुक आणि दुसरं गौण कर्तुक. एक प्रधान कर्तुक आणि दुसरं गौण कर्तुक. मग गौण कर्तुकचे जिथे इथं गौण कर्तुक येतं का मित्रांनो तिथं तुम्हाला सबटाईप पाहायला मिळतात. मग गौण कर्तुकचे किती, तीनच सबटाईप पाहायला मिळतात. इथं किती येतं, इथं चार येतं मित्रांनो, इथं किती तीन. आता हा जो नवीन कर्मणी आहे, हा नवीन कर्मणी, हा नवीन कर्मणी तुम्हाला इथं पाहायला भेटत नाही मित्रांनो, बस एवढाच फरक आहे. मग इथं काय समापन लिहू मी इथं, येस, इथं क्रिया समाप्त झाल्याचा तुम्हाला समाप्त झाल्याची हे दिले देण्यात येते, ट्रिक देण्यात येते. समापन झालं, शक्य झालं आणि पुराण झालं. मग आता इथं पुढे भावे भावे भावे, येस, हा तक्ता, हा तक्ता तुम्हाला सर्वांना लक्षात ठेवायचा मित्रांनो. सो या तक्त्यावर आता पुढचे प्रश्न फिरणार आहेत आणि एवढं लक्षात ठेवा, कर्मणीमध्ये इथं कर्म प्रेझेंट असणार आहे. या सगळ्यामध्ये इथं तुम्हाला कर्म हे शंभर टक्के तिथं उपस्थित असणार आहे. आणि इथं जे आहे या चार प्रकारामध्ये इथं तुम्हाला कर्म हे ऍबसेंट असणार आहे मित्रांनो, बस एवढाच फरक आहे. तिथं कर्म नसणार आहे, इथं कर्म शंभर टक्के असणार आहे, कारण की कर्मणी कर्माशिवाय होतच नाही, कर्मणी कर्माशिवाय होतच नाही, हे लक्षात ठेवायचे. सो चला पहिला प्रश्न जाऊ आपण. हा तक्ता तुम्ही एका कागदावर लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून, व्हिडिओ पॉज करून एका कागदावर लिहा आणि मग जेव्हा जेव्हा पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण त्यावेळेला तो कागद समोर ठेवा आणि तिथे तुम्हाला फरक लक्षात येईल मित्रांनो. चला पुढे जाऊया, एकच मिनिट. चलो या मित्रांनो पहिल्या प्रश्नाकडे. राघवने पपई खाल्ली, राघवने पपई खाल्ली. आता इथं क्रियापद काय मित्रांनो, खाणे, खा, खा हा धातू याच्यामध्ये, खाणे क्रियापद आहे, खाणे. आता खाणारा कोण आहे तर राघव आहे. खाणारा कोण आहे? राघव आहे. राघव कोण आहे आपला? कर्ता आहे. हे तुम्हाला असं बाजूला काढता आलं पाहिजे मित्रांनो. राघव कोण आहे आपला? कर्ता. मग खाण्याची क्रिया कोणावर झाली तर पपईवर झाली का मित्रांनो? पपई, पपई काय आपलं कर्म आहे. पपई काय आपलं कर्म आहे. मग आता मी तुम्हाला पहिल्या सेशनमध्ये एक ट्रिक सांगितली होती, ती ट्रिक अत्यंत सोपी आहे. ती ट्रिक काय लक्ष ठेवा. मी काय म्हणलो होतो, जेव्हा कर्त्याला प्रत्यय असतो, कर्त्याला प्रत्यय असतो, आता इथे ने प्रत्यय लागलाय राघवला, पहा लक्ष द्या, कर्त्याला प्रत्यय असतो तेव्हा karmani prayog असतो मित्रांनो. ही एक ट्रिक आहे बरं मित्रांनो, ही लक्ष ठेवा. कर्त्याला प्रत्यय karmani prayog, कर्माला प्रत्यय, कर्माला प्रत्यय आहे मित्रांनो, कर्माला प्रत्यय तो झाला कर्तरी प्रयोग. ठीक आहे मित्रांनो. आणि दोघांना प्रत्यय, कर्माला आणि कर्त्याला आणि कर्माला दोघांना प्रत्यय, तो प्रयोग होतो मित्रांनो bhave prayog. मग या ट्रिकनुसार या ट्रिकनुसार ज्यावेळेस तुम्ही या प्रश्नाकडे पाहता तुम्हाला इथं तुमच्या कर्त्याला ने प्रत्यय दिसतो का मित्रांनो? बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणताल ही ट्रिक सर इथं लागू होती का, लावून दाखवा, दाखवतो तुम्हाला. मग आता कर्त्याला प्रत्यय दिसला तुम्हाला, मी म्हणतो इथं पपई ऐवजी मी आंबा टाकतो. का टाकला मी मित्रांनो? आंबा. जसा मी आंबा टाकला क्रियापद काय झालं? खाल्ला. राघवने आंबा खाल्ला का खाल्ली होईल? खाल्ली नाही होणार, खाल्ला होईल. मग राघवने आंबा खाल्ला, कर्मानुसार क्रियापद बदलला का? पपई खाल्ली आंबा खाल्ला, पपई खाल्ली आंबा खाल्ला. कर्त्याला प्रत्यय karmani prayog. पपईनुसार कर्म बदललं, कर्माची क्रियापदावर मालकी आहे, कर्माची क्रियापदावर मालकी आहे. जिथं कर्माची क्रियापदावर मालकी असते तिथं प्रयोग कुठला होतो? karmani prayog. मग काय सिंपल उत्तर काय आपलं? karmani prayog. आता नवीन कर्मणी काय? नवीन कर्मणीमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची, नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरीमध्ये कर, कर्मणी प्रयोगाचा हा प्रकार आहे आणि इथं कडून प्रत्यय तुम्हाला लावून लावावा लागतो या कर्मणी प्रयोगाच्या बाबतीत, कडून प्रत्यय. समापन कर्मणीमध्ये काय? कर्म हे तुम्हाला वाक्यात शंभर टक्के असणार म्हणजे असणार. आणि क्रियापद कसं असलं, क्रियापद कसं असेल? क्रिया ही संपलेली असेल. क्रिया कशी असेल? संपलेली. करून झाला, जेवून झाला, झोपून झाला, पळून झाला, अशी क्रिया असेल. संयुक्त क्रियापद दिसेल मित्रांनो तुम्हाला. पुराण कर्मणीमध्ये काय? मग मनी जेले करी जेले अशी गोष्ट तुम्हाला पाहायला भेटते. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ मित्रांनो. आता खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मग मित्रांनो प्रयोग या चॅप्टरमध्ये तुम्हाला जो तक्ता आहे तो तक्ता लक्षात ठेवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, कर्त्यानुसार क्रियापद बदलतं, कर्मानुसार क्रियापद बदलतं का दोघांनुसार क्रियापद बदलतं का दोघांनुसार बदलत नाही, हे पण पाहणं गरजेचं आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे या, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मग आता तुम्ही इथं लावा, मी या अगोदरच तुम्हाला सांगितलं की कडून ही गोष्ट जिथं लागते, कडून कडून त्याचं काय कर्मणी प्रयोगामध्ये येतं. कर्मणीमध्ये कुठला समापन karmani prayog. मग इथं कडून प्रत्यय दिसला का तुम्हाला? कडून. मग फक्त आता एवढं एवढंच लक्षात ठेवा, मी काय म्हणतोय, मी म्हणतो अरे शिशुपाल मारला गेला, शिशुपाल मारला गेला. आता शिशुपाल मारला गेला, ऑटोमॅटिक मारला जाईल की शिशुपाल? शिशुपाल काय स्वतःला मारून घेईल का? नाही. शिशुपाल मारला गेला याचा अर्थ कोणतरी त्याला मारले, कोणाकडून तरी ती क्रिया घडलेली आहे. तर मग कोणी मारलं शिशुपालला? कृष्णाने मारलं. अरे कृष्णा कडून शिशुपाल मारला गेला, मग कडून प्रत्यय लागतं कुठं? कडून प्रत्यय लागतं कुठं? नवीन कर्मणीमध्ये. नवीन कर्मणी किंवा याला म्हणा तुम्ही कर्म कर्तरी. आता इथं आयोग, T C S, I B P S तुम्हाला जे काय म्हणायचं म्हणा, तिथं ते हे कृष्णाकडून हे जे करता आहे ना ते काढून टाकू शकतात, ते नुसतं म्हणू शकतात शिशुपाल मारला गेला, सांगा प्रयोग कुठला आहे. अशा वेळी तुम्हाला जसं एक एक्झाम्पल, सभेत पत्रके वाटली गेली, अशा वेळी ज्यावेळेस तुम्हाला करता क्लिअर दिलेला नसतो त्यावेळेला तुम्हाला कुणाला तरी तिथं टाकावं लागतं. विद्यार्थ्यांना शिकवण्यात आले कोणाकडून? शिक्षकाकडून. चोराला पकडण्यात आले कोणाकडून? पोलिसाकडून. सभेत पत्रके वाटली गेली कोणाकडून? कार्यकर्त्याकडून. मग तुम्हाला असा करता आधार धरावा लागतो, तुम्हाला ग्राह्य धरावा लागतो, करता टाकून पाहावा लागतो. एवढीच ट्रिक आहे त्याच्यामध्ये, बाकी काहीच नाही. एवढीच ट्रिक, नवीन कर्मणी किंवा कर्म कर्तरी असं त्याला तुम्ही म्हणू शकता मित्रांनो. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. आता खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. चला, मुलाने मांजरास मारले, मुलाने मांजरास मारले. चला सांगा याचा प्रयोग कुठला आहे मित्रांनो? पुराण आहे, समापन आहे, भावे आहे की कर्मणी आहे? करा, माइंड प्रोसेस करा मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही माइंड प्रोसेस कराल, करता कर्म बाजूला काढाल, क्रियापद कुठलं आहे त्या क्रियापदाला प्रश्न विचाराल, क्रिया करणारा कोण आहे, क्रिया कोणावर झालेली आहे, कर्त्याला प्रत्यय आहे का, कर्माला प्रत्यय आहे का, किंवा दोघांना प्रत्यय आहे का. मग इथं तुम्हाला मुलाने मांजरा स आणि क्रियापद कसं नपुसकलिंगी दिसतं का हो? क्रियापद कसं नपुंसकलिंगी आहे का? नपुंसकलिंगी. तृतीय पुरुषी आहे का हो? क्रियापद तृतीय पुरुषी आहे का?
नपुसकलिंगी तृतीय पुरुषी आहे का? तर मग मारणारा कोण? मुलगा. मुलगा काय हो? कर्ता. सर करताय मुलगा. मुलाला प्रत्यय आहे का हो? आहे सर. मारण्याची क्रिया मांजरावर झाली सर. अरे मांजरावर झाली सर, हो बरोबर आहे सर. मांजरावर, मांजराला प्रत्यय, आपलं कर्म आहे मांजर, मांजर स्वस्त आहे कर्म, ते काम करणे, काम मांजरावर होत आहे. कर्माला प्रत्यय आहे का हो? हो सर. मग जिथे दोघांना प्रत्यय लागतो तिथं प्रयोग कुठला होतो सर? bhave prayog होतो. मग भावे आहे का हो इथं उत्तर? येस. मुलाने मांजरास मारले, मुलाला प्रत्यय आहे का हो कर्त्याला? हो सर. मांजराला कर्म आहे आपलं, मांजराला प्रत्यय आहे का हो? हो सर. क्रियापद तृतीय पुरुषी नपुसक लिंगी आहे का हो? हो सर. मग सरळ सरळ आहे ना bhave prayog, पाहायची गरजच नाही काही. कर्ता कर्म क्रियापद यांच्या संयोगालाच प्रयोग म्हणतात. ही व्याख्या आहे, विचारण्यात आलेली आहे. एवढं सोपं आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर कर्ता कर्म क्रियापद बाजूला काढायला शिकले ना तर तुम्हाला याच्यामध्ये पाहण्यासारखं असं काहीच नाही. चला पुढचा पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग का. राघूने पेरू खाल्ला, राघूने पेरू खाल्ला. आता इथं आता मला वाटतं हेच उदाहरण रिपीट आलं, पहिलं उदाहरण सारखं सारखं होतं. राघूने पेरू खाल्ला, क्रियापद काढा सर. खा हा धातू आहे, खापासून खाणे हे क्रियापद होतं. खा नारा कोण आहे हो? खा खा नारा कोण आहे हो? तर सर बरोबर आहे, राघू आहे हो सर, राघू. मग राघू, राघूला ने प्रत्यय लागला का हो? ने ने ने, हो सर लागला. मग कर्त्याला प्रत्यय लागला का हो? हो सर लागला. मग कर्म कुठलं आहे आपलं? कर्म, कर्म सर पेरू आहे. मग मी म्हणतो पेरूला प्रत्यय लागला का हो? पेरूला प्रत्यय नाही सर, पेरूला प्रत्ययच नाहीये. मग पेरूला जेव्हा प्रत्यय नाहीये, कर्माला जेव्हा प्रत्यय नाहीये, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्त्यानुसार क्रियापद बदलतं का? नाही. कर्त्याला प्रत्यय karmani prayog, कर्त्याला प्रत्यय karmani prayog, कर्माला प्रत्यय कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय कर्तरी प्रयोग. एवढंच आहे मित्रांनो. मग इथं तुम्हाला कर्त्याला प्रत्यय दिसला का हो? आता बरं चला आणखी एक ट्रिक, हे लक्षात ठेवा. इथपर्यंत गोंधळून जाऊ नका, इथपर्यंत लक्षात ठेवा. शांत डोक्यानं व्हिडिओ पहा, बाकी सगळे विचार बाजूला काढून ठेवा, मी सांगतो तितकं लक्षात ठेवा. पेरूऐवजी मी द्राक्ष टाकतो. काय हो मित्रांनो? द्राक्ष. चला दुसरं लॉजिक, दुसरं लॉजिक पहिल्या यानं आपलं सुटलं, कर्त्याला प्रत्यय karmani prayog, लॉजिक सुटलं, उत्तर तुमच्या समोर आहे, karmani prayog. आता आणखी एक लॉजिक बिल्ड करा, माइंड प्रोसेस करा. मी इथं कर्म बदललं आपलं, पेरूऐवजी द्राक्ष टाकलं, राघूने द्राक्ष खाल्ले.
अरे खाल्ले झालं का हो? हो सर. कर्मानुसार क्रियापद बदललं का हो? हो सर. जसं मी कर्म बदललं तसं क्रियापद बदललं का? हो सर. तर मग क्रिया कर्माची क्रियापदावर मालकी दिसते का? कर्म म्हणतंय मायानुसार चालायचं तू, क्रियापदा तू मायानुसार चालायचं, मायानुसार बदलायचं, मी बदललो की तू बदललाच पाहिजे. मग असं जिथं होतं तिथं प्रयोग कुठला हो? karmani prayog, karmani prayog. मग नवीन कर्मणी काय हो? नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी काय हो? कडून प्रत्यय. याच्या अगोदरचं उदाहरण दिले मी, सभेत पत्रके वाटली गेली, कार्यकर्त्या कडून सभेत पत्रके पत्रके वाटली गेली, नवीन कर्मणी. पुराण कर्मणी करी जेले मनी जेले. समापन कर्मणी, समापन कर्मणीमध्ये काय असतं मित्रांनो? करून झाला, जेवून झाला, झोपून झाला, आबा बाबांचा चहा पिऊन झाला, क्रिया ही संपवलेली दाखवण्यात येते. समापन म्हणजे समाप्ती झालेली असते क्रियाची आणि तिथं कर्म डेफिनेटली प्रेझेंट असतं. ठीक आहे मित्रांनो, चलो आगे पुढचा प्रश्न. प्रयोग अत्यंत सोपा चॅप्टर आहे. फक्त प्रयोगाच्या बाबतीत काय जास्त असा लोड घ्यायचा नाही, इकडून तिकडे उड्या नाही मारायच्या. एक प्रयोग समजून सांगितला ना, फक्त तितकं लक्षात ठेवा, ट्रिक तुमच्या समोर असणार आहे. चला पुढे. राजा प्रधानाला बोलवतो, राजा प्रधानाला बोलवतो. बोलवणारा कोण? चला सांगा मित्रांनो, लवकर सांगा. पहिली गोष्ट याच्यातला क्रियापद ओळखा. सर याच्यात क्रियापद सोपं आहे, बोल धातू आहे, बोल, बोल नारा कोण आहे हो? बोल, बोलवणारा, नारा कोण आहे हो सर? सर राजा आहे, राजा. राजा आपला कोण झाला हो सर? सर कर्ता झाला हो, कर्ता. कर्त्याला प्रत्यय आहे का हो सर? सर नाही हो सर, कर्त्याला प्रत्यय नाहीये. मग बोलवण्याची क्रिया कोणावर झाली? सर प्रधानावर झाली, सर प्रधान. मग जेव्हा क्रिया प्रधान सोसतोय ते आपलं कर्म झालं का हो? हो सर, कर्म झालं. मग कर्माला ला प्रत्यय लागला का हो? सर बरोबर आहे तुमच्या म्हणण्यानुसार कर्माला ला प्रत्यय लागला. हो सर, ला प्रत्यय लागला. कर प्रधानाला बोलवले, दासीला प्रधानाला बोलवतो, प्रधानाला बोलवतो. मग राजा बोलवतो, राजा बोलवतो. राणी, कर्त्याच्या ऐवजी मी दुसरा कर्ता टाकला, राणी. अहो बोलवते, राणी बोलवते. कर्माला प्रत्यय, कर्माला प्रत्यय कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय कर्तरी प्रयोग. मग हे बी सिद्ध करून दाखवतो की ह्या कर्तरी कसा, तर राजाऐवजी मी कर्ता बदलला राणी टाकलं, राजाऐवजी मी कर्ता बदलला राणी टाकलं, मग राणी टाकल्या क्षणी क्रियापद बोलव ते झालं का? मग इथं कर्ता म्हणतो क्रियापदा तू मायानुसार बदलायचं, तू मायानुसार बदलायचं, इथं मी मालक आहे, तू मायानुसार बदलला की कर्तरी प्रयोग. मग कर्म म्हणतं कर्म क्रियापदा तू मायानुसार बदल, कर्मानुसार. जिथं कर्मानुसार क्रियापद बदलतं तिथं karmani prayog, जिथं कर्त्यानुसार क्रियापद बदलतं तिथं कर्तरी प्रयोग. आणि कर्माला प्रत्यय कर्तरी प्रयोग, कर्त्याला प्रत्यय karmani prayog. एवढं मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. मग राजानुसार क्रियापद कर्माला प्रत्यय लागला कर्तरी प्रयोग मित्रांनो, हे उत्तर आहे आपलं. एवढं तुम्हाला मला वाटतं एवढं तुम्हाला असं एकदम क्लिक झालं असेल की नेमकं म्हणायचे काय, नेमकं पाहायचे काय, त्याच्यातलं धातू वगैरे कसा बाजूला काढायचा, एवढं एवढंच मित्रांनो, बस माझं एवढंच म्हणणं आहे. धातू बाजूला काढा, क्रियापदाला प्रश्न विचारा, कसा विचारायचा ते पण मी तुम्हाला सांगतोय, एका विद्यार्थ्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय मी कसा प्रश्न विचारायचा. आता काय बोली जेले काय रे मित्रांनो, बोली जेले, अरे काय हा बोली जेले मित्रांनो, बोली जेले.